नमस्कार.
नमस्कार मामा.
नमस्कार मामा.
मा- मामा आम्ही साहेब म्हणतो.
नाही साहेब, काय म्हणायची गरज आहे?
हा बर, साहेब आहे तुम्ही, आम्ही शान काढणारी माणसं आहे.
नाही नाही,
शान काढणारी साधी माणसं आम्हाला काय हो.
कधी सुद्धा आपल्याला कमी घेऊन घ्यायचं नाही, आपण सुद्धा साहेबच आहे.
अहो शान ही सोना आहे,
हा.
हेच जनतेला कळलं नाही. सोनं कुठं आहे, खोट्या मागे लागल्या जनता आता.
बरोबर. आता साधारणपणे आता तुम्हाला बऱ्याचपैकी तुम्ही बातम्या बघितल्या असतील, मागच्या काही वर्षांचा तुम्ही अनुभव घेतलाय.
हम्म.
एकूण हे महाराष्ट्राचं जे राजकारण आहे याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
महाराष्ट्राचं राजकारण जे आहे ते आता व्यापाऱ्यांचं चाललेलं आहे आणि अधिकाऱ्यांचं चाललेलं आहे. सर्वसामान्याचे राजकारण नाही आहे. शेतकरी वनवास वनवास आज दुष्काळ संकटात आहे, त्याच्याकडे कुणाचं लक्ष नाही.
बर
पशुधन संपलंय, देशाची लक्ष्मीची ताकद कमी व्हायला लागली ही इस्रायल खतं बितं वापरल्यामुळं.
बर
सर्वसामान्य जनतेनं आता हाताला काम देऊन ही शेती सुधारली पाहिजे पहिली.
हां हां
शेवटच्या श्वासापर्यंत आर आर पाटील म्हणले,
बर
देशावरले व्यापारी बेदान मार्केटमध्ये गेले बघायला लिलावतीला, तर आबांचा शब्द आहे शेतकऱ्यांचं पेमेंट दिलं का, असा नेता पाहिजे होता.
बर
सामान्य जनतेची लस ओळखून काम करणार, एवढंच आमचं बोलणं.
बर. मग आता मग शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना असतील की सरकारकडनं?
काय करायचं योजना, फुकट खाय सवय लावा लागली ती, राबायला कुठं लावते ती, राबून खाय नाही ती.
बर
तुम्ही पंधराशे दिलं, आमची पोरं मावान टार खाऊन बोंबलत रस्त्याने फिर लागली. रानात जाऊन कोणी लक्ष्मीत प्रामाणिक राबून त्याचं उत्पन्न काढायची भूमिका घेतली का? एखाद्या वडीलधाऱ्यानं शिकवली त्याचं शिकले का? गावात जर संतती असेल तरच सुधारणा होत असते, प्रगती.
बर
ह्या पुढाऱ्यांचा आता जे चाललंय ते नुसतं नाटकच चालल्यागत चाललंय, ह्यो भारी त्यो भारी. आज वसंतदादाजी विचार घ्या कसे होते, शेतकऱ्याला पहिलं प्राधान्य, काय अडचणी त्याला द्यायचं.
बर
आज लाईट बिल असो, बियाणं असो, कुठं आर्थिक परिस्थिती नडल्या त्याची बघो, असे विचाराची माणसं पाहिजेत.
हां बर
आत्ताचे पुढारी काय ही देतो ती देतो, अरे काय देऊन तुम्ही द्या लागलाय, ही फुकटचं खाऊन नको बाद कराय पिढी, राबून खायला शिकू दे,
बर बर बर
स्वावलंबी राहू दे, लाचारी बनवू नका. महात्मा गांधींनी जर म्हटलं असतं त्यावेळी त्याग भारत सगळा देश ताब्यात देतो म्हटले होते ब्रिटिश, पण तिने म्हटले का मिठाचा त्याग सोडला का?
बर नाही
ह्याला हे स्वाभिमान पाहिजे, माझा देश मला पाहिजे.
बर.
मग आता मग जे नेते लोक आहेत, आता आपले सगळेच नेते धरायचे त्यामध्ये,
हा, सगळे सगळे घरातलीच आहेत, बाहेरली कोण नाही.
सगळे नेते धरायचे, कोणाला काय आपल्याला वैयक्तिकरित्या टीका कोणाला करायची नाही.
हा, घरात टीका करायचीच नाही.
मग ते नेते जे आहेत सगळेच म्हणायचे भारतातले, महाराष्ट्र सगळीकडचे, मग ते असं वागतात का की स्वावलंबी किंवा जनतेची काळजी करणारे आहेत असं वाटतंय का खरं?
बरोबर आहे. आता जनतेची काळजी करणारे पन्नास टक्के सुद्धा नाहीत.
बर
फक्त माझी खुर्ची कशी वाचते याच्याकरता चाललेला आहे, बाकीच काही नाही.
बर
हे कुठनं बाहेर भारताच्या बाहेर आलेले नाहीत उमेदवार, आमचेच आहेत, घरातलेच आहेत.
बर हा,
पण यांनी रीत बदलाय पाहिजे.
म्हणजे जनतेचे काम करणार किंवा त्यांचे हे असलेला.
हा, जनतेची कामं करणारा आणि जनतेला वळणाला लावणारा पाहिजे नेता.
बर. आता जे तरुण आहेत, तरुण तरुण पिढी आहे, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
तरुण पिढी तरुण पिढी आहे ती आज या ह्याच्याकडे वळा लागल्या बाहेर उद्योगधंद्यात.
कोणाकडे? बाहेर. बर
त्यामुळे पशुधन शेती संपायला लागली आणि शेतकऱ्याचं लक्ष, पुढाऱ्यांचं लक्ष शेतकऱ्याकडे नाही आहे, व्यापार लोकांकडे आहे, मोठ्या उद्योगाकडे आहे.
बर मग कोणाकडे आहे?
आपल्याकडे काय, सामान्य जनतेकडे काय आहे?
बर बर बर. मग आता जे तरुण आहेत, आता तुमच्या तुमच्या गावातले तरुण आहेत म्हणा, म्हणजे त्यांनी काय केलं पाहिजे आता?
हा, तरुणा हाताला काम दिलं पाहिजे आपण. आहेत की तिने का आपले उद्योगधंदे केले पाहिजे, शेती सुधारली पाहिजे, आपलं घर सांभाळलं पाहिजे, चांगले उद्योग, चांगले विचार मांडले पाहिजे,
बर.
तर तुमची प्रगती आपोआप होऊन जाईल.